नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम मस्त पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ म्हणजे भोपळ्याच्या घाऱ्या. या घाऱ्या तुम्ही डब्यात भरून ठेवल्या तरी 8 दिवस छान टिकतात. चहा, दूध किंवा फक्त तसंच खाल्लं तरीही भारी लागतात. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. भोपळ्याची साल काढणं खूप कठीण जातं आणि त्यामुळे भोपळाही खूप वाया जातो. त्यामुळे मी या ठिकाणी एक 300 ग्रॅम भोपळा घेऊन मोठ्या आकारामध्ये काप केलेले आहेत आणि कुकरच्या भांड्यामध्ये कुकरच्या तळाशी पाणी घालून एक 4 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. आता कुकर छान थंड झालेला आहे आणि भोपळा आपला छान मऊसूत शिजलेला आहे. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला हा सर्व गर काढून घ्यायचा आहे. ही प्रक्रिया थोडा भोपळा गरम असतानाच आपल्याला ही करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण गूळ घालणार आहोत, त्यामुळे गूळ चांगला यामध्ये विरघळला जातो, त्यामुळे थोडा गरमच असावा. तर या पद्धतीने आपल्याला सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर बघा, साल ही खूप छान निघते आणि जास्तही भोपळा वाया जात नाही. तर आता एका चमच्याच्या किंवा तुम्ही मॅशरनेही मॅश करून घेऊ शकता. आता हे काढलेला सर्व गर एका वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे, त्यामुळे गूळ घालणं सोपं जातं. तर 1 कप गर झालेला आहे, तर यामध्ये मी 1 कप बारीक किसलेला गूळ घालून घेत आहे आणि मॅशरच्या मदतीने हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळला जातो. या पद्धतीने केलं तर घाऱ्या खूप छान गोडसर व चविष्ट असे होतात. तर बघू शकता, यामध्ये मी थोडी वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडं जायफळही किसून घालायचं आहे, त्यामुळे घाऱ्यांना खूप असं सुगंध छान येतो. आता परातीमध्ये या ठिकाणी मी गव्हाचे पीठ 1.5 कप घेतलेले आहे, अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे आणि 3 ते 4 चमचे यामध्ये बेसन घातलेले आहे. तुम्ही बेसनऐवजी तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकता. त्यामुळे घारगे खूप खुसखुशीत आणि खूप टम्म असे फुगतात. यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे साजूक तूप गरम करून घालायचं आहे. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. यामुळे घारगे खूप असं खुसखुशीत होतात आणि टम्म असे फुगले जातात.
आता यामध्ये तयार केलेले मिश्रण घालून घ्यायचं आहे सर्व. आणि ज्याप्रमाणे आपण रेग्युलर पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी आधी 1.5 कप गव्हाचे पीठ घातले होते, तर या ठिकाणी मी अजून 1 कप पीठ वाढवत आहे. तर बघू शकता एकूण आपल्याला गव्हाचे पीठ 2.5 कप लागलेले आहे, अर्धा कप रवा आणि 4 चमचे बेसन घातलेले आहे. तर आता पीठ आपले चांगले मऊसूत झालेले आहे. तर आता आपण याला एक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला आहे तो चांगला फुलला जातो. एक 15 मिनिटानंतर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी गोळे बनवतो त्या पद्धतीनेच गोळे करायचे आहेत. आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला यामध्ये चांगले लाटून घ्यायचं आहे. जास्तही पातळ लाटायचे नाही, नाहीतर घारगे हे वातट होतात व चांगले फुगतही नाही, त्यामुळे थोडं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक 3 ते 4 आपण पहिल्यांदा लाटून घेऊया. थोडं जाडसर लाटल्याने घारगे चांगले फुगतात. तर आता तेल गरम चांगले करून घेतलेले आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी करतो ना त्या पद्धतीनेच तेल गरम करायचं आहे. आणि एक एक पुऱ्या जसं आपण तळतो त्या पद्धतीनेच घारगे तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच ठेवायची आहे. तर बघू शकता घारगे किती छान फुगत आहेत. तर या पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठ्या आचेवर ठेवला तर यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे घारगे हे लालसर होतील व करपूही शकतात. त्यामुळे ह्या मध्यम आचेवर ठेवूनच घारगे तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनेच आपण आता सर्व घारगे तळून घेणार आहोत. तर बघा मंडळी, किती सोप्या पद्धतीने पारंपरिक भोपळ्याच्या गोडसर घाऱ्या तयार झालेल्या आहेत. तर याला काही ठिकाणी घाऱ्या म्हटल्या जातात तर काही ठिकाणी घारगेही म्हटले जातात. तर आमच्या सांगली भागात जास्त घाऱ्या बोलल्या जातात. तर तुमच्या ठिकाणी याला काय म्हटले जाते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ही रेसिपी नक्की करून बघा. अजिबात तेलकट वगैरे काहीच झालेल्या नाहीत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती टम्म फुगलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.